अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत केदारनाथ ज्योतिबाला मानलं जातं. तर बांधवांनो, नुसतं kolhapur नाव जरी म्हटलं ना तर आपल्या डोळ्यासमोर केदारनाथ ज्योतिबा देवाचं चित्र उभं राहतं. चैत्र महिन्यामध्ये भव्य अशी यात्रा वाडी रत्नागिरी या ठिकाणी भरली जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ज्योतिबा देवाचे भक्त त्या ठिकाणी येतात आणि बांधवांनो, त्या ठिकाणी ज्योतिबा आणि देवी यमाईचं लग्न लावलं जातं. तर बांधवांनो, ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की केदारनाथ ज्योतिबा आणि यमाई देवीचं नातं काय आणि यमाई देवी वाडी रत्नागिरी या ठिकाणी यमाई देवी कशी प्रकट झाली. आणि बांधवांना, आज आपण या व्हिडिओमधून खरं नातं काय हे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण बांधवांनो, केदारनाथ ज्योतिबा म्हणजे अखंड सृष्टीचे मालक, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, या तिन्ही देवांची ताकद एकत्रित झाली आणि ज्योतिबा हे दैवत आपलं प्रकट झाले बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, ज्योतिबा आणि यमाई मातेचा संबंध जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम देवाचा अवतार कसा झाला हे समजून घेणं गरजेचं आहे. अहो, कित्येक लोक म्हणतात की ज्योतिबा हे दैवत हा भगवान शिवशंकराचा अवतार आहे, परंतु बांधवांनो, तसं नसून देवाचा अवतार कसा झाला याचा स्पष्ट उल्लेख आपणास केदार विजय ग्रंथात पाहावयास मिळतो. आणि त्यानुसार ब्रह्म, विष्णू आणि भगवान शिवशंकर आणि त्याचबरोबर कोटी सूर्याचं तेज आणि ऋषी जमदग्नी यांचा क्रोधांचा अंश, ज्या क्रोधाचा त्याग जमदग्नी ऋषींनी Parshuram आला वरदान देताना केला होता, तोच क्रोधाचा अंश धारण करून या सर्वांचं एकत्रित स्वरूप म्हणजेच केदारनाथ ज्योतिबा हे दैवत. ज्योतिबांची मूळ मूर्ती अखंड पाषाणात असून अनुक्रमे हातात खडगे, त्रिशूले, डमरुये, पानपात्रे ही आयुधे देवानं धारण केले आहेत. डोक्यावरती जटा असून सोबत नाग असून देवांनी जमदग्न ऋषींचा क्रोध अग्नी धारण केला. म्हणूनच बांधवांनो, देवाला रवळनाथ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ज्योतिबा देवाच्या परिवार देवतामध्ये चरपट आंबा अर्थात चोपडाई, काळ भैरवनाथ, यमाई देवीचा समावेश असतो. आता याच्यानंतर बांधवांनो, यमाई देवीचा अवतार कुठे कसा झाला ते पाहूया. सातारा जिल्ह्यातील औंध हे यमाई देवीचं मूळ स्थान आणि याच गावामध्ये औंधासूर नावाचा राक्षस होता.
तिथल्या प्रजेचा फार छळ करायचा आणि याच औंधासुराचा वध करण्याच्या हेतूने नाथ ज्योतिबा औंध गावी आले. आणि त्या ठिकाणी नाथांचे आणि औंधासुराचे 7 दिवस आणि 7 रात्री युद्ध चालू होतं. परंतु औंधासुराचा वध काही होईना. याचं कारण जाणून घेण्यासाठी नाथांनी दिव्य दृष्टीने पाहिले. अखंड सृष्टीचे मालक आहेत, त्यांनी दिव्य दृष्टीने पाहिलं असता त्यांना समजलं की या असुराचा वध आधिमाया शक्तीच्या हातून होणार आहे. याच कार्यासाठी देवांनी आधिशक्ती रेणुका देवीला ए माई अशी हाक त्या ठिकाणी दिली आणि याचमुळे बघा देवीला यमाई हे नाव पडलं आणि त्या ठिकाणी अधिमाया शक्ती प्रकट झाली आणि औंधासुराचा वध केला त्या ठिकाणी आणि औंध गावी विराजमान झाली हीच यमाई म्हणून. तर बांधवांनो, ज्योतिबाच्या ज्या डोंगरावर कशी आली यमाई माता ते पाहूया. ज्योतिबा आणि यमाई हे जे नाता आहे बांधवांनो, हे नाता आई आणि मुलाचं आहे. काही लोकांचा गैरसमज आहे की चैत्र यात्रेवेळी ज्योतिबा आणि यमाईचं लग्न लावलं जातं आणि याच लग्न सोहळ्याची खरी माहिती आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, ज्योतिबा अवतारापूर्वी देव Parshuram अवतारात होते आणि त्यांनी आपल्या मातेला वचन दिलं होतं की पुढच्या अवतारात मी तुझी व वडिलांची म्हणजे जमदग्न ऋषींची भेट पुन्हा घडवून आणील. आणि याच वरदानाला अनुसरून प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यात देव ज्योतिबा पालखीत बसून आपल्या सर्व भक्तगणांना घेऊन शासन काट्यासोबत यमाई देवीकडे जातात. तेथे गेल्यानंतर देव ज्योतिबा मंदिराच्या बाहेर सदरेवर बसतात आणि त्यानंतर जो क्रोधांश जमदग्नीचा धारण केला होता तो म्हणजे देवाची कट्यार आणि याच कटारीसोबत यमाई देवीचं लग्न लावलं जातं बघा. तर अशा प्रकारे बांधवांनो, ज्योतिबा आपल्या आई रेणुका आणि वडील जमदग्नी ऋषी यांची पुन्हा भेट घडवून आणतात अशा प्रकारे बघा आणि पुन्हा पालखीत बसून मंदिरामध्ये रवाना होतात. पूर्वी हा सोहळा पार पडण्यासाठी देव ज्योतिबा वाडी रत्नागिरीवरून औंध असा प्रवास करत होते बघा. काही काळानंतर देवी यमाईनं सांगितलं की देवा, तुम्ही इथून पुढे औंधला यायची काही गरज नाही, मीच तुमच्या इथं येईल असं वचन दिलं आणि बांधवांनो, देवी स्वतः ज्योतिबा डोंगरावरती प्रकट झाली. तर बांधवांनो, अशी कथा आहे की देवादिदेव ज्योतिबा देव आणि यमाई देवी हे आई मुलाचं नातं आहे बांधवांनो. कारण बांधवांना, आपण अनेक सिरियलमधून अनेक पिक्चरमधून जे पाहतो कहाण्या, त्या ज्या कहाण्या आहेत त्या खऱ्या नसतात बघा, केवळ मनोरंजनासाठी या कहाण्या असतात. तर बांधवांनो, हे जे खरं नातं आहे आई आणि मुलाचं, हे आपण जर ग्रंथांचा अभ्यास केला तर ग्रंथामध्ये आपल्याला दिसून येतं बघा. आणि हेच खरं सत्य आहे बांधवांनो. आपलं कुलदैवत ज्योतिबा हे दैवत असल तर एकदा तरी आपण kolhapur ला वाडी रत्नागिरीच्या डोंगरावरती अवश्य जा आणि ज्योतिबाच्या नावानं आकाशात उंच असा गुलाल उधळून द्या. आपली प्रत्येक संकट येणारं हे गुलालाबरोबर आकाशात उधळून जाईल बघा. एवढी ताकद ज्योतिबांची बांधवांनो, कारण ज्यांनी सृष्टी निर्माण केली ही तिन्ही ताकद ज्योतिबांच्या स्वरूपात त्या ठिकाणी बघा आजही आहे. म्हणून बांधवांनो, आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानात कोपऱ्यात कुठेही राहा, परंतु आपल्या माथी जर ज्योतिबा देवाचा गुलाल असेल आणि तेवढा विश्वास असेल तुमचा, प्रत्येक येणारं संकट केदारनाथ ज्योतिबा हे ढालीप्रमाणे अडवून धरल बघा. एवढी ताकद ज्योतिबा देवांची बघा. त्यासाठी बांधवांनो, आपण कुठेही राहा, परंतु वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलदैवताला नक्की जा आणि केदारनाथांच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे बघा, काही मागत नाही तुम्हाला. तर बांधवांनो, अशा प्रकारे केदारनाथ ज्योतिबा आणि यमाई देवीचं खरं नातं ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला एक कमेंट म्हणून ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशा आम्हाला कमेंट एक नक्की द्या बघा. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. जय हिंद, जय भारत.